ए ऐक ना, आपण आहे ना पिच्चर बघा जाऊ.
हा, कोण कोण?
आपण दोघंच जाऊ, कोणा सांगू नको.
हा, चालेल चालेल.
आईला ते ना पहिलं कळू नको देऊ.
का बरं?
आई लगेच मागं लागेल.
हा हा हा.
जा आता तुझे काम कर, फक्त कोणा सांगू नको.
का हो मम्मी, आज आपण लय काम पटकन आवरले फास्ट.
काही नाही ग, असंच.
आपल्याला कायमच टाइम होतो, आज कस काय लवकर काम आवरले पण?
अगं पोरी, पिच्चर बघायला जायचंय.
वा वा, मला पण यायचंय. कोणतं पिक्चर आहे?
नाही नाही नाही, पिच्चर नाही, चुकून आले तोंडात.
वा मम्मी, खोटं नका बोलू.
कळायला बाई ह्या पोरीला. बरं जाऊ दे, कोणाला सांगू नको, आपण गपचूप जाऊ.
हा हा, नाही सांगत.
काय ग, आज लई तू खुश दिसती.
काय नाही हो.
तुझ्या चेहऱ्यावरून कळते मला तू किती खुशी ती. सांग गप, काय झाले?
अहो, पिक्चर बघायला चाललोय आम्ही.
बरं झालं, मला पण वैताग आलता बसून बसून, आता मी पण येतो.
हा चला, पण फक्त कोणाला सांगू नका.
अगं बाई, मी कशा सांगू कोणाला?
हा चला.
पोरा, मला बसून बसून वैताग आलाय मला.
मग आता मी काय करू?
बाबा, मला कुठेतरी फिरायला नी तरी.
तुला आता म्हातारपणी कशाला फिरायचे?
बायकोला बरं फिरायला नेतो कधीतरी, मला फिरायला तरी न्यावा.
बरं चल, तुला पिच्चर बघायला नेतो.
हा, आता कसा बोलला तू?
आई, फक्त कोणाला सांगू नको.
नाही नाही, कोणाला नाही सांगत, गपचूप जाऊ आपण.
हा.
टीव्ही का चला आज नीट?
अहो, वरून सिग्नल नाही.
कधी टीव्ही बघायला गेलो सिग्नल जातो.
नका बघू मग.
काय बघू मग मी?
माझं चांगलं तोंड आहे बघायची.
बंद पडल्या टीव्ही बघन, पण तुझं तोंड बघणार नाही.
काय बोलले तुम्ही?
अगं मजा करत होतो तुझी.
तुम्हाला मजा करायला मीच दिसते का?
तू लाडाची बाई आहे माझी.
चला चला, तुम्हाला पिक्चर बघायला येते.
अरे वा, तू लाडाची नाही, ज्या नाही माझी.
अरे वा, जाने वाले राहू द्या.
तर पिक्चरचं सांगू नका, गपचूप जाऊ आपण.
हा हा हा.
होय ग, हॉस्पिटलला जायचं ना?
हा हा, चला.
हा हा, चला, आवरले माझं पण.
हा, चल चल.
चल चल चल.
बरं झालं, चांगलं पिक्चर आहे ना?
तुम्हाला बोलले होते ना, सांगू नका कोणला.
चला आता, नका गपचूप जाऊ.
म्हणजे सगळे चालले होते का तुम्ही?
नाही नाही, हे आणि मी चालली होती.
वा रे वा, चला सगळे पिक्चर बघायला.